Good morning. तर मित्रांनो, सकाळचे आता नऊ वाजले. माऊली छोट्या सईला गाडीमध्ये घेऊन फिरवतोय. सकाळी सकाळी उठला आणि गाडी काढली बाहेर. हे बघा सई कशी बसली बघा या ठिकाणी, त्याला अगदी चिटकून बसली. काय ग?
मला नाही, दोरीनं बांधले तिला.
आ दोरीनं बांधलंय का? अरे बापरे, हा बरोबर आहे. तर या दुपट्ट्याने सईला बांधलंय गाडीमध्ये. हे बघा, आणि माऊलीच्या हातामध्ये रिमोट आहे, रिमोटने गाडी चालवतोय. रिमोटने गाडी चालून दाखव ना माऊली.
खबर आहे एकदा गाणं लाव का?
खाली उतर, खाली उतर ना, खाली उतर ना आणि चालव गाडी. तर हे बघा माऊलीकडे रिमोट आहे आणि रिमोटच्या साह्यानं ती गाडी चालली आता.
अरे भरपूर लांब जाती.
आ
किती किलो भरपूर लांब जाते, किती किलोमीटर जाते काय माहिती
किती किलोमीटर जाते माहित नाही का?
नाही माहिती.
तर हे बघा सई किती गोड बसली. माऊली कालपासून म्हणतो या गाडीला कॅमेरा बसवा आणि किलोमीटरचा बसवा. तर हे बघा ती गाडी चालली, उसात जाईल बर का.
नाही
तिरपी झाली ती, जरा तिला सरळ करावं लागल.
नाही पडणार ती आवरा नाही पडत.
पडणार नाही ना? थांब तरी पण सरळ करू दे बाबा. हा हे बघा,
चार्जिंगला लावायची अजून
आणि काल रात्रभर ही गाडी चार्जिंगला लावली होती, त्याच्यामुळं आज तो दिवसभर आता याची चार्जिंग संपून टाकणार आहे माऊली.
नव्हती लावली.
मज्जा मज्जा वाटती, त्याची मजा वाटते. असं उरलंय तर
हा ना, थंडी गारठ्याने किती उरली ती सई, तिचा अख्खा चेहरा असा खराब झालाय.
काढून घ्या आता, काढून घ्या, घ्या काढून.
कोणाला सैला
हा दोरी काढून घ्या आधी.
थांब रे, पॅक बांधून टाकलंय तिला बाबांनी.
चला सई, सईचा चेहरा बघा हो, थंडी गारठ्याने कसा झाला, एकदम असा उरलाय तो. हळूच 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 काढा. हम्म. आता झाली सईची
आया काय ग, किती उरलंय ग ते.
काय मजा आली. आता लावून द्यायची चार्जिंगला.
चार्जिंग लावायची का आता? बरं दे लावून चार्जिंग, दे लावून.
तुला आली एवढी. थांबा ना.
तर माऊली आता फायनली या गाडीला चार्जिंगला लावून देणार आहे. वायर बाहेरच काढून ठेवले तिथं. सई आता इकडं उन्हामध्ये बसली आहे.